हिवाळी अधिवेशनानंतर आता तयारी सुरू झाली आहे ती लोकसभेची. महायुती असेल किंवा महाविकास आघाडी, मित्रपक्षांमध्ये जागा वाटपावरून घमासान सुरू आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या बंडानंतर पहिल्यांदाच मोठ्या निवडणुकांना सामोरं जावं लागणार आहे. अशात एकनाथ शिंदेंच्या बंडानंतर आहे त्या शिवसैनिकांना सोबत घेऊन उद्धव ठाकरेंनी लोकसभेचं रणशिंग फुंकलंय आणि तेही नाशिकमधून. कारण अठ्ठावीस वर्षांपूर्वी दार उघड बाई दार उघड अशी महाराष्ट्राच्या जनतेला हाक देत पहिल्यांदाच सत्ता मिळवणाऱ्या शिवसेनेनं यंदा त्याची पुनरावृत्ती करण्याचा चंग बांधलाय. पुन्हा तसेच आव्हान आणि हाक महाराष्ट्राच्या जनतेला देण्यासाठी त्यांनी पुन्हा एकदा नाशिकची निवड केली आहे. येत्या तेवीस जानेवारीला शिवसेनेचे राज्यस्तरीय अधिवेशन नाशिकमध्ये होत आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर होणाऱ्या या अधिवेशनातून शिवसेना लोकसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकणार आहे. त्यामुळे दुसऱ्यांदा नाशिकला अधिवेशन होणार असल्याचं हे अधिवेशन शिवसेनेला निवडणूक जिंकून देणार का याची चर्चा सुरू आहे. या अधिवेशनाच्या तयारीसाठी शिवसेनेचे शिष्टमंडळ सातपूर येथील जागेची पाहणी करण्यासाठी आलं. दरम्यान शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली पंचवटी येथील आर पी विद्यालयाच्या मैदानावर एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये शिवसेनेचं अधिवेशन झालं. त्या अधिवेशनानं शिवसेना आणि भाजपला राज्यातील सत्तेची दारं उघडी केली होती. विधानसभेवर भगवा फडकवणारच ही घोषणा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी त्यावेळी दिली होती. यंदा हे अधिवेशन सातपूरला होणार आहे. भाजपने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून पक्षात फूट पाडल्यानंतर ते निवडणुकीला सामोरे जात आहेत. सध्या या पक्षाकडे कोणती सत्ता नाही, मात्र लोकांची मोठी सहानुभूती ठाकरे गटाकडे आहे. अशा संक्रमण अवस्थेतून जाणाऱ्या शिवसेनेसाठी येणारा काळ आणि निवडणुका अत्यंत महत्त्वाच्या आहे. त्यामुळे नाशिकमधून ठाकरे गट पुन्हा सत्तेची दारं उघडी करणार का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. तरी ठाकरे गटाच्या या अधिवेशनाबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.